Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. चोपडा तालुक्यातील विविध शिवारात नाला खोलीकरणाचे सकारात्मक परिणाम ॲडव्होकेट बाळकृष्ण पाटील. चोपड्याच्या उत्तर भागात असणाऱ्या सुंदरगडी भाग कायम कोरडवाहू राहिला आहे. जमिनीखाली दगड व जलसंवर्धन करायची इच्छा असली तरी संपूर्ण क्षेत्रफळात एकही नाला नसल्यानं काहीही करता न येण्यासारखं क्षेत्र. मात्र विठ्ठल आफ्रो संस्थेनं मागील 5 वर्षापासून सुरू केलेल्या जलसंवर्धन प्रकल्पामुळे आता 4 किलोमीटर अंतरावर भूगर्भातील पाणी पातळी सुधारली आहे. नुकत्याच केलेल्या बोरला विजेविना पाणी वर आल्यानं आता सर्वांना जलसंवर्धन आणि नाला खोलीकरणाची महती पटली आहे. मामलदे व कृष्णापूर शिवारात होत असलेली कामं चोपडा शिवारापासून तब्बल 4 ते 6 किलोमीटर लांब आल्यानं तिथं सुरू असणाऱ्या कामांचा आपणास कधी फायदा होईल याचा येथील शेतकऱ्यांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. मात्र आता वरती सुरू असणाऱ्या कामांना 4 वर्ष पूर्ण होत असल्यानं सुंदरगडी शिवारातील शेतकरी हळूहळू वरील कामांचा फायदा अनुभवत असल्याचं निदर्शनात आलं आहे. पहिल्या टप्प्यात 2 वर्षा अगोदर ज्यांच्या बोर ट्यूबवेलला पाणी होतं ते शेतकरी बोरच्या पाण्यात थोडी वाढ झाल्याचं सांगू लागले. मागील वर्षी काही शेतकऱ्यांचे बंद पडलेले बोर पुन्हा सुरू झाले व आता कालच शिवारात एक चमत्कार म्हणावा लागेल अशी घटना अनुभवायस मिळाली आहे. अल्हाद टिकाराम देशमुख या शेतकऱ्यानं मागील 10 वर्षापासून कोरडवाहू शेती असल्यानं दुग्ध व्यवसायाकडे आपला मोर्चा वळवला होता. हळूहळू करत आज त्यांच्याकडे 15 म्हशी आहेत. परिसरात आता भूगर्भातील पाणी बरं दिसतं याचा विचार करता त्यांनी परवा बोर करण्यास सुरुवात केली असता 450 फुटावर पाणी लागलं. पाणी लागणं हे जेवढं विशेष होतं त्यापेक्षा खालून आपोआप पाणी बोरमधून जेव्हा वर वाहू लागलं तेव्हा सगळेच अवाक झाले व सगळ्यांचाच आनंद गगनात मावेनासा झाला. हा दृश्य परिणाम गत 5 वर्षापासून मामलदे कृष्णापूर भागात झालेला नाला खोलीकरणामुळे दिसून आला आहे. या कामासाठी प्रदीप गुजराती, ऋषी गुजराती, डॉक्टर प्रशांत राजपूत, आफ्रो संस्थेचे संचालक संग्राम साळुंखे यांच्यासह कॉर्डिनेशन कमिटी, संस्था, कर्मचारी, शेतकरी यांचे यासाठी प्रयत्न राहिले आहेत.